नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला मग मी मन्नाथ महाराजाचं दर्शन घेतलं आणि भावाच्या शेताकडे आले. तिथूनच आम्हाला दर्शन घेऊन जवळ पडतं शेत भावाचं, म्हणून आता आम्ही शेताला आलो आहे सगळ्याजणं. सगळे शेताला चाललोय आम्ही आता.
हाय, तुम्ही पण येऊ शकता.
अय रक्षू,
गौरव, ए चिकू, पप्पाच्या हाताला पकड. बघ इच्छा कसं पकडलाय मम्मीच्या हाताला.
चिकू, राक्षी, इचू, माझ्या मागं चालला, थांब जरा.
कॅमेऱ्यात या. हा या आता कॅमेऱ्यात व्हिडिओ करायला.
या, चल बाळा, चल पिलू, चल.
चला.
या इकडं सोनू.
वर चाललंय बघ ते. गाडी आल्या बा, थांब. घसरशील ग बाळा खाली. चेतन, आण मग त्याला पळीत.
चला.
हा, गाडीवर बसून या. हा.
हा ना, त्याला हाताला धरून आणा अण्णा.
शेतकरी शोभतोय होय.
कुठून बिचारा पदर घ्या अडकवलं.
दादाला म्हणायचं.
हा हा.
लक्ष्मी ChatGPT झाडाला काय नाव आहे?
ते होय, हेच आहे.
तुम्हाला पूर्ण शेत दाखवते आमच्या भावाचं, आमच्या भावाचं सगळं शेत.
राम राम, नमस्कार, काही करा की.
नमस्कार, राम राम मंडळी.
हात
आमच्या ताईच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, खूप लाईक पण करा.
हे बघा,
शेअर करा,
कमेंट्स करा.
हे सगळा कापूस लावलाय बघा, छान कापूस आलाय, बघू शकता तुम्ही.
लेकर जाता जरा कार्तिक, गौरव जाता जरा पळा.
गौरव,
छान आहे ना?
दमाने या समोरून. दादा तिकडे जाऊ ना बाळा, गौरव परत तिकडे चाललाय बघ बाळा.
गौरव, पप्पा मारतात. तसं बोलू नये. येऊ नको मग.
या तुम्ही, तुम्ही चला. हो हो,
साप नसते ना मम्मी.
बॅक कॅमेरा मग त्याच्यानंच बॅक कॅमेरा.
साप जागा आहे का रस्ता गेला का?
हा, ये ये दादा, ये मामाच्या मागे.
चला चला चला. इथं काही होऊ नसतं चेतन, एका लाईनी नाही या.
रस्ता केलाय का? रस्ता शोधायला.
किती निर्मळ शेत ठेवलंय मामीने बघ ना, निंदायला बाया असतात हा.
हाय
आमची शिक जरा खाली घेतो.
हाय बाय, काय चला गौरव, चल.
हाय,
असा गोल फिरून घ्या.
एव्हरीबडी
ये सगळं हिरवं हिरवं.
सगळं दाखिलं मी शेत.
चला, एवढे कॅमेरे म्हणल्या म्हणजे कॅमेऱ्याची गरज नाही.
दमाने या, पायाकडे बघून चला.
हा, तुला नंतर तिथं खाली बंगल्यावर बसून बघायचं. चला, हाताला धरून सरळ. मोर बघ कसं करायला. म्याव. मोर म्हणते का पिकॉक म्हणती? नाही, हिरवे पिकॉक.
मम्मी,
चला, पिकॉकला बघा. मम्मी आहे समोर. काय ग?
ते टणटणीचं झाड असं ते गुगल सांगतोय.
सेपरेट ठेवते पण सगळे.
हाय. जाय काढ रे लेकराचे फोटो काढ.
झाडावर
असं जोरात धोका दे म्हणा, लय जोरात दे. मी असं जोरात दे, वरी झाडावर बसली
लय जोरात
हा, रक्षा इकडे बघ,
पाहिजे.
दे.
रक्षा इकडे बघ, गौरव इकडे बघ, इच्छू.
धरून बसा जुजूला.
ते पाणी
बॅलन्स होईल का?
हा नाही, कुठंच नाही.
हा.
तिकडून बस, बॅलन्स होते जरा.
ये खाली येईन, तू इकडून होय.
हा, मी आणते अण्णा, हे कॅमेरा धरा, मी पाणी आणते.
नगर राहू दे आता, झाला थोडासा, दे इकडं.
अरे माऊ मामी मी घेते बसून घेऊ
हा बस झाला, दे.
हा, इकडे बघा.
काय ते मला.
ते गवत बिवत तोडायचं.
तू माऊ काय करायचं बघ तू.
हो, झाडावर चढायचं का तुला? लिंबाच्या चढायचं वर?
हा हा, वरी बसलो ते ना.
मग बसू
वरी पायकल वरी.
नको पडशील सगळ्याला.
झोका द्या ते.
तू पडशील बाबा,
मग तूच पडशील,
नाही
नको बाळा,
तूच पडशील.
गौरव,
एवढ्याच्या वजनात तूच पडशील.
झोका लागल रे पडशील.
मी हालतच राही तुला, थांब.
हा, बस झालं.
अरे वर पायकल.
मम्मीला तुला बसायचं
मी जाऊ.
नाही, झोका नाही का फक्त.
मोठा मोठा द्यायचा घरी.
आज मम्मीकडे बघा, झोका देत देत.
दादा मम्मी
हे बघा सगळे आम्ही आता बंगई हे खेळून आता खाली आलो. लिंबुनीच्या झाडाला लिंब आलेले आहेत आणि सगळी बच्चा कंपनी बघा लिंब तोडत आहेत, बघत आहेत. कारण आत्ता मागं 2 महिन्याखाली लिंबुनीच्या झाडा झाला आहे, परंतु अजून नवीन छान असे लिंब आले, तुम्ही बघू शकता. आणि लेकरं पण मस्त तोडायले तर लिंब. काय ग? हो इकडे दीदी बोलल्या कॅमेऱ्यात बघ.
हे बघा, इथं मिरचीचं झाड आहे, इथं खूप साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत आणि इथं मिरच्या लाल पण झालेल्या आहेत काही. हे पहा किती छान मिरच्या
हे घ्या लिंबू,
इकडे बाळा, बोलू
आलेल्या आहेत.
ताजे ताजे लिंबू,
माहिती.
ताजे ताजे लिंबू तोडलेत आमच्या भाच्याने, बघा कसले ताजे ताजे लिंबू तोडलेत.
ताजा ताजा मिरच्या,
हा
मम्माकडे
ताजे ताजे लिंबू.
दे इकडे तुझं पिशवी.
आणि इकडे चल, चल, चल खाली.
अरे थांब ना.
ते लय कच्चं आहे बाळा.
एकच मिरची झाड आले, किती मिरच्या ते पिशवी आहे पाण्याची बॉटल.
हो किती आल्या बघ, तिकडे मिरच्या वर झाल्या.
आपण काटेत हात नको घालू ताई, तिकडून नाही काढता येते लिंब मिरच्या ग. ये मा एवढ्या चिंगड्या लिंब खायला तोडायली.
ताई ताई खाली पण लय माळव आहे, चला खाली.
काय मामे
आता तुम्ही चालूच करून दिलेला ताई मला.
थांबा थांबा,
हा चालूच होता, बंद झाला असेल बोटावर.
चला या.
नाही तर मोबाईल फिरवायचा आणि बघायला गेलो तर ब्लॅकच. नाही नाही, आता तुमच्या काकात एक, माझ्या काकात एक लेकरू म्हणलं की येईल कॅमेऱ्यात.
एक पोरग एक पोरग घ्या कॅमेऱ्यात.
हा, म्हणून म्हणाले हाय का आता
हा
मस्त इकडे बघा.
हा.
अरे
चला मस्त शेतात फिरायला आलो बघा.
व्हिडिओ फोटो.
दोन्हीच्या काकात दोन लेकरं दिले तर.
पकड मामाला, दाढीला पकड मामा.
वरी बघ ना कार्तिक, कार्तिक करंटच.
काहीतरी म्हणते बोलतो का?
हा लय याच्यात आर्टिंग असती.
हे बघा शेतामध्ये आडवा असा मस्त ओढा आहे. आता ओढ्याचं पाणी जरा कमी झालंय ना, त्यामुळे आम्ही शॉर्टकटमध्ये पलीकडल्या शेतामध्ये जात आहोत. दोन्ही शेतामध्ये एक असा छान असा ओढा आहे. आता आम्ही असं खाली जात आहोत ओढ्यातून. बघा कसं जायला अवघड आहे, पण आम्ही चाललोय आता. बघू म्हणलं जाऊन. हा आपल्याला असंच जायचं कधी माहिती नाही, पण आपण गेलो ना खूप भारी वाटतंय. बघा लेकरं पण गेले खाली, आता मी पण जाणार आहे. सगळ्यांच्या मागं माझा नंबर असतो बरं का. बघा ही बच्चा कंपनी आमची कशी पाण्यामध्ये खेळ उतरली आहे काय. आणि इच्छा रक्षित गौरव तर आता म्हणतील आम्ही पाण्यात पवायचं चाललंय त्यांचं, पण आम्ही म्हणायला चला समोर. बघा कसे मस्त चाललेत आता एका भागा एक आमची गँग चालली.
हात धरू.
बघू बघू मला धर, टाईट धर, काही नाही धर.
धरा. थांबा, थांबा, 2 मिनिट.
तिथं तिथं पाहिजे. हा डायरेक्ट पाण्यात द्या इथं. हे धर मग पॅन्ट वर करायला.
थांब, मला चप्पलच घ्यावं लागेल.
आता इथं पुढच्या वेळेस काय करतो, थोडी दुरी आणून बांधतो इथं वरी चढायला उतरायला.
होती रे तोड दोरी तोडली काय की?
ए इकडे बघा आता देवताई, इकडे बघा, हात करा. पाण्यामधला क्लायमेट हाय करा.
हाव नगा चला.
ताई काय नाही, कडेन चला.
मी नाही आलं बघायची त्या दिवशी.
चल बाळा, घेत नाही जा मध्ये.
अण्णा काय काय तोडत झालं नव्हतं. शेत बघायला तिथं मी.
अरे माया तर कुठं गुडघेपर्यंत नाही.
काटे नाहीत काय नाही, व्यवस्थित चला, काय विषय नाही. इकडे बघा, चला हाय बाय कोणाला करायचं असेल तर बघा. हे आपल्या शेतामधील पाण्याचा तलाव आहे छोटा वडा.
हा छोटा वडा आहे बघा मस्त. 12 महिने पाणी असतं ह्या वड्याला.
आता इथं आम्हाला काय कालांतराने हिर घ्यायची.
हा आणि ब्रिज पण बनवायचं वर. वाडीची माय बी काठी घेऊन चलते ना आता. चला चला पब्लिक माझ्या माग. मामा गाडी आणायला गेलाय वर कॅनेलला.
मुगाच्या शेंगा आहेत त्या खाय ना.
गाडी घेऊन येतो म्हणला कॅनेल.
हा काय तर खायचे.
करून शांत चला
मी फुल होना.
पुढं वा.
ये माय पुढे ये चल. त्यांना हे बघा मस्त आखाडा फार्म हाऊस दोन्ही म्हणू शकता तुम्ही. छान वांग्याचे झाडं लावले, जांभळीचं पण झाड आहे, मस्त जांभळ्या येतात बघा खायला आपल्याला उन्हाळ्यात. फुलांचे झाड आहे इथं. एकदम भारी वातावरण आहे बघा शेतामधलं, एकदम फ्रेश. छान असे टमाटर बी आले तुम्ही बघा, किती मस्त टमाटे पण आले झाडांना.
हे बघा किती छान टमाट्याची झाडं आली तर टमाटे लागलेत आता, वांगे पण लागलेत, काकडीचे पण वेले लावलेत, भरपूर काही शेतामध्ये भाजीपाला लावलाय बघा.
सोन्याचं झाड दाखव.
आणि आपटा म्हणजे सोन्याचं झाड पण आहे हे जांभळीच्या पाठीमाग.
इच्छू, आपल्याला मग मोठं झाड बनताय, थोडं थोडं घ्यायचं, तुकडे तुकडे करून.
मामा म्हणलाय चलत चलत कॅनेल पर्यंत या, चला निघा. पुन्हा ते थांबन आपल्या वडन पुन्हा ते.
नावड फोन करते. चला. हा दाखवायचे चेहरा नाही हे दाखव.
बघा मिरच्या कसल्या भारी तोडल्यात आमच्या भाऊजाईनं.
बापा. इच्छू.
हे बघा आमची बहीण शेपूची भाजी खुडत आहे. ही रक्षू पण खुडायली भाजी. हे काय करायला पिल्लू? पाईप तोडायला बसलाय पिल्लू इथं.
कच्चे टमाटे घेतले काय वे?
कच्चे टोमॅटो इथे दोन काढले.
ते घ्या रुमाल, घ्या रुमाल आहे आपला, घ्या तिथला दे इकडं.
हे बघ शमीपत्र बघ, सोंदडी सोंदडी
कुठं आहे?
हस
हे शमीपत्र नाही
शमीपत्र
बस.
खरं.
पानं बघ की तू.
हे बघा शमीपत्राचं झाड किती मोठं आहे.
हे काय असते?
महादेवाला अत्यंत प्रिय आहे शमीपत्र आणि गणपती बाप्पाला पण खूप आवडते हा शमीपत्र. किती मोठं मोठं.
हे बघा आता चाललो सगळे घरी. आता सगळे लेकरं आम्ही खूप फिरलो आणि आता घरी चाललो. आता घरी गेलं की आता भावाला सांगितलेलं आहे काहीतरी मागव जेवायला म्हणून. आता मस्त जेवण करू आणि आराम करू, कारण आज खूप थकलो आहे आम्ही. मन्नात केलं आणि भावाचं शेत. चला मग शेतातून घरी आलो आणि भावानं पार्सल आणलं, जेवत आहेत आम्ही. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला नक्की भेटू उद्या.